सर्वसामान्य नागरिकांना सहाशे रुपये ब्रास इतक्या स्वस्त दरानं शासनानं वाळू उपलब्ध करून दिली असली तरी त्यावर पूर्णपणे डल्ला वाळू माफिया मारत असून आजही अव्वाच्या सव्वा भावानं बेकायदेशीर वाळू विक्री सुरू आहे.
नागरिकांना स्वस्त दरानं वाळू मिळावी आणि अवैध वाळू उपशाला आळा बसावा या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं नवीन वाळू धोरण जाहीर केलं. त्यानुसार एकेकाळी सात हजार रुपये ब्रास मिळणारी वाळू महाराष्ट्र राज्यात केवळ सहाशे रुपयांना मिळण्याची सुवर्णसंधी निर्माण झाली. ज्या ग्राहकांना वाळू हवी आहे त्यांना महाखनिज या पोर्टलवर वाळू खरेदीच्या मागणीची नोंद करणं आवश्यक करण्यात आलं. ज्यांना हे शक्य नाही त्यांना सेतू केंद्रामार्फतही मागणी नोंद करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. याशिवाय मोबाईल ॲपच्या माध्यमातूनही वाळूची मागणी नोंदवण्याची सोय करण्यात आली. एका कुटुंबाला एकावेळी जास्तीत जास्त पन्नास मेट्रिक टन वाळू मिळण्याची अट घालण्यात आली. अधिक वाळू हवी असल्यास वाळू मिळाल्याच्या दिनांकापासून एक महिन्यानंतर वाळूची मागणी करणं बंधनकारक करण्यात आलं. वाहतुकीचा खर्च धरून प्रतिब्रास वाळूला तीन हजार रुपये हा आकार ठरला. हे संपूर्ण धोरण सर्वसामान्य नागरिकांसाठी दिलासादायक ठरत असलं तरी प्रत्यक्षात घडलं भलतंच. सोलापूर जिल्ह्यातील वाळू माफियांनी भलतीच शक्कल लढवली. त्यांनी प्रशासनातील काही संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी आर्थिक लागेबांधे साधून वाळूची ऑनलाईन मागणी नोंदवण्याची प्रक्रियाच ताब्यात घेतली. जेव्हा वाळूची ऑनलाईन मागणी नोंदवण्याची तारीख जाहीर व्हायची ती फक्त वाळू माफियांनाच कळू लागली. त्यानुसार फक्त वाळू माफियाच सहाशे रुपये ब्रास दरातील वाळूची ऑनलाईन नोंदणी करून ही स्वस्त दरातील संपूर्ण वाळू आपल्या ताब्यात घेऊ लागले. त्यानंतर हीच शासकीय धोरणातील स्वस्त वाळू अव्वाच्या सव्वा भावानं वाळू माफिया बेकायदेशीररित्या विकू लागले. सर्वसामान्य नागरिक जेव्हा स्वस्तातील वाळू हवी असेल, जेव्हा ॲप उघडायचे तेव्हा वेबसाईट बंद राहू लागली. अशा प्रकारे सहाशे रुपये स्वस्त दरातील शासकीय वाळू सध्या वाळू माफियांच्याच घशात जात असून सोलापूर जिल्ह्यात सध्या सर्वत्र बेकायदेशीररित्या अव्वाच्या सव्वा भावातील वाळू विक्रीला उधाण आलं असून सर्वसामान्य नागरिकांना स्वस्त दरानं वाळू मिळावी आणि अवैध वाळू उपशाला आळा बसावा या महाराष्ट्र शासनाच्या धोरणाला वाळू माफियांनी हरताळ फासला आहे.